भाग असणाऱ्या स्त्रिया यांचा त्यांनी विचार केला. बघा, स्त्रिया ही समाजाची अर्धी शक्ती आहे. मग ज्यावेळेस महात्मा फुले आले होते ड्यू डचला भेटायला, त्यावेळेस ते म्हणाले होते समाजाची प्रगती बघायची असेल तर शेतकऱ्याची प्रगती बघा. पण डॉक्टर बाबासाहेब म्हणतात या समाजाची प्रगती बघायची असेल तर इथल्या स्त्रियांची प्रगती बघा, आणि इथल्या स्त्रिया जर प्रगत झाल्या तरच तो समाज प्रगत होईल, अन्यथा नाही. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की शत्रू समोर आला की मान आणि डोळे नजरेला नजर रोखून पाहायची, पण शत्रूची स्त्री जरी दिसली तर नजर खाली गेली पाहिजे. महात्मा फुले पुढे आले आणि ते म्हणाले की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, पण तिच्या हातात शिक्षणाची दोरी दिली तर तिचा झोका योग्य दिशेला झेपावेल. याही पुढे जाऊन बाबासाहेब म्हणतात की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, पण जिच्या हातामध्ये जर तुम्ही आर्थिक स्वातंत्र्य दिलं आणि तिच्या हातात आर्थिक सत्ता जर दिली तर झोका योग्य दिशेला झेपावेल. बघा, बाबासाहेबांनी महिलांना स्वातंत्र्य दिलं, समता दिली आणि मेन म्हणजे बघा आजही अनेक महिला बाबासाहेबांनी दिलेल्या आर्थिक स्वातंत्र्याचा फायदा घेत आहे असं नाही. आता माझ्याकडे अनेक महिला रुग्ण म्हणून येतात, हॉस्पिटलमध्ये आल्या की त्यांना तपासणी करते, औषध लिहून देते, औषध घेऊन जाताना त्या विचारतात मॅडम यांना विचारून उद्या घेऊन जाते. म्हणजे अजूनही स्वतःच्या आजारासाठी चार पैसे खर्च करण्याचा अधिकार आमच्या महिलांना मिळालेला नाही. मग बाबासाहेब म्हणतात जर महिलांना आर्थिक अधिकार दिले नाही तर तुमची प्रगती होऊ शकत नाही, कारण आर्थिक नियोजन जितकं चांगलं महिला करू शकते तेवढं कुणीच करू शकत नाही. बघा, कारण त्यांना माहित होतं, रमाई त्यांच्या सोबत होत्या. बाबासाहेब ज्यावेळेस रमाई त्यांचा मुलगा ज्यावेळेस रमेश आजारी पडला आणि रमेश आजारी पडल्यानंतर बाबासाहेबांना त्यांनी तार पाठवली आणि रमेश आजारी आहे त्याच्या उपचारासाठी काही खर्च हवा सांगितला, तर बाबासाहेबांची उलट तार आली आणि सध्या मी पैसे पाठवू शकत नाही, कारण बाबासाहेब त्यावेळेस एका पावाच्या तुकड्यावर आणि पोटभर पाण्यावर दिवस काढत होते. रमाईला ही गोष्ट खटकली की बाबासाहेब पैसे पाठवत नाही, असते तर त्यांनी पाठवले असते, याचा अर्थ ते सुद्धा हालाकीच्या परिस्थितीत आहे. बघा, रमाईनं काय करावं, ती गोवऱ्या वेचत होती पण पहाटे अंधारातच गोवऱ्या वेचायला सुरुवात केली. नेहमीपेक्षा दाम दुपटीनं ती गोवऱ्या करत होती, त्या विकत होती आणि त्यातून पैसे जमा करत होती. आणि तिनं बाबासाहेबांना तार पाठवून मनी ऑर्डर केली पैशाची आणि सांगितलं की तुम्ही फक्त तुमची काळजी घ्या, तुम्ही शिक्षणात हे करा, कारण आपल्याला या 7 कोटी जनतेला मुक्त करायचं, तुम्ही माझा विचार करू नका, मी सगळं व्यवस्थित करेल. 3 मुलं गमावली होती तिनं, तरी देखील तिनं मनी ऑर्डर बाबासाहेबांना पाठवली. बघा, परदेशात जाणाऱ्या अनेक महिला पाहिल्या, पण इतिहासाची पानं चाळली तर रमा ही एकमेव महिला आहे की जिने मनी ऑर्डरने आपल्या नवऱ्याला पैसे परदेशात पाठवलेले आहे. त्यामुळे बाबासाहेबांना माहित होतं आर्थिक निर्णय महिला चांगल्या घेऊ शकतात. आता या ठिकाणी काही यंग मुली आहेत, तरुणी आहे, तरुणींना संदेश देताना बाबा